मित्रांनो, सध्या चालू असलेल्या I P एलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रेकॉर्ड बनत आहेत. मित्रांनो, याआधी असेही काही रेकॉर्ड आहेत, नव्याण्णव टक्के हे रेकॉर्ड कुणीही तोडू शकणार नाही. जे याआधी रेकॉर्ड बनलेले आहेत, काही रेकॉर्ड असे आहेत की नाईंटी पर्सेंट तोडणं अशक्यच आहे. ते कोणत्या खेळाडूंचे रेकॉर्ड आहेत, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वागत करतो तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर पाहूया कोणते रेकॉर्ड आहेत आणि कोणते खेळाडूंच्या नावावरती आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का I P एलमधील सर्वाधिक धावा कोणाच्या नावावरती आहेत? चला पाहूया. मित्रांनो, I P एलमधील सर्वाधिक धावा Virat Kohli यांच्या नावावरती आहेत. मित्रांनो, आठ हजार चार धावांचा सर्वाधिक रेकॉर्ड Virat Kohli यांच्या नावावरती आहे. सर्वाधिक विकेटचं बोलायचं झाल्यास याचं रेकॉर्ड युजवेंद्र चहल यांच्या नावावरती आहे. त्याच्या नावे I P L इतिहासातील सर्वाधिक दोनशे पाच विकेट आहेत. I P एलमधील एका इनिंगमध्ये सर्वाधिक धावा कोणाच्या नावावरती आहेत? तर त्या धावा क्रिस गिल यांच्या नावावरती आहेत. क्रिस गिल यांच्या नावावरती सर्वाधिक धावाचं रेकॉर्ड एकशे पंच्याहत्तरचं बनलेलं आहे. I P एलच्या इतिहासात सर्वाधिक धावा कोणत्या टीमने बनवल्या? तर दोनशे सत्याऐंशी धावा सनरायझर्स हैदराबादने एकाच इनिंगमध्ये बनवल्या होत्या. I P एलच्या इतिहासातील हे रेकॉर्ड मला तर वाटते कधीच तुटणार नाही. व त्यानंतरचा रेकॉर्ड बघा. हा रेकॉर्ड सर्वात कमी धावांचा आहे व तो आर सी बीच्या नावावर आहे. आर सी बीने फक्त एकोणपन्नास धावा एका इनिंगमध्ये बनवल्या होत्या. त्यानंतरचा रेकॉर्ड सिक्सेसचा आहे व तो क्रिस गिल यांच्या नावावरती आहे. व क्रिस गिल याने तब्बल I P एलच्या इतिहासात तीनशे सत्तावन्न षटकार मारलेले आहेत. आता बघूया सर्वाधिक चौकार कोणाच्या नावावरती आहेत. I P L इतिहासात सर्वाधिक चौकार शिखर धवन यांनी केले आहेत. शिखर धवन यांच्या नावावरती तब्बल सातशे अडुसष्ट चौकार आहेत. एकाच मॅचमध्ये सिक्सेसचा सर्वाधिक रेकॉर्ड आहे, ते सुद्धा क्रिस गिल यांच्या नावावरती आहे. त्यांच्या नावावरती सतरा सिक्सेस आहेत, ते पण एकाच मॅचमध्ये. I P L इतिहासात सर्वाधिक कॅच पकडणारा खेळाडू कोणता? सर्वाधिक कॅचेसचा रेकॉर्ड Virat Kohli यांच्या नावावरती आहे. त्याने एकशे चौदा वेळा कॅचेस पकडलेले आहेत. आणि आता पाहूया I P एलचे सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू कोणता? तर तो महेंद्रसिंग dhoni आहे. महेंद्रसिंग dhoni यांनी तब्बल दोनशे चौसष्ट I P एलचे सामने खेळलेले आहेत. I P एलमध्ये सर्वाधिक स्ट्राईक रेट कोणाचा आहे? स्ट्राईक रेटचा रेकॉर्ड फिल सॉल्ट याच्या नावावरती आहे. याचा स्ट्राईक रेट एकशे पंच्याहत्तर पॉईंट चोपन्न आहे व तो I P एलच्या इतिहासात सर्वांपेक्षा जास्तच आहे. I P एलमधील सर्वाधिक वेगवान शतक कोणाच्या नावावरती आहे? तर तो आहे क्रिस गेल. क्रिस गेल यांच्या नावावरती वेगवान शतकाचा रेकॉर्ड बनलेला आहे. आणि आता I P एलच्या इतिहासातील सर्वोत्तम गोलंदाजी म्हणजेच एका इनिंगमध्ये सर्वात चांगली गोलंदाजी कोणी केली? तर तो आहे अल्झारी जोसेफ. चार ओव्हरमध्ये अल्झारी जोसेफ याने सहा विकेट घेतल्या व सर्वात कमी धावा दिल्या, त्या म्हणजे फक्त बाराच धावा दिल्या. I P एलच्या इतिहासातील हे रेकॉर्ड सुद्धा तोडणे अशक्यच वाटत आहे. मित्रांनो, हे होते I P एलच्या इतिहासातील सर्वोत्तम रेकॉर्ड्स आणि हे रेकॉर्ड कोणाच्या नावावरती आहेत आपण ते खेळाडू सुद्धा बघितले आहेत. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, I P एलच्या इतिहासातील अजून बरेचसे रेकॉर्ड आहेत जे तुमच्यापर्यंत पोहोचलेलेच नाहीत. मित्रांनो, तुम्हाला ते रेकॉर्ड्स बघायचे आहेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्यावरती आम्ही डिटेल व्हिडिओ बनवू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.